Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर नजर ठेवण्यासाठी आमदार आकाश फुंडकर यांच्या प्रयत्नातून शहरामध्ये मुख्य ठिकाणी 100 सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. शहर पोलीस स्टेशनमध्ये उभारण्यात आलेल्या नियंत्रण कक्षाचे उद्घाटन 10 सप्टेंबर रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ASP Ashok Thorat, SDO doctor Rameshwar Puri, SDPO Vinod Thakare, नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशन ठाणेदार पितांबर जाधव उपस्थित होते. यावेळी आमदार आकाश फुंडकर म्हणाले की, शहरात चोरीच्या वाढत्या घटना पाहता सीसीटीव्ही कॅमेरे लावणे अत्यंत जरुरीचे झाले होते. यामुळे 100 सीसीटीव्हीची मागणी शासनाकडे करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून शहरात सध्या 100 कॅमेरे लावण्यात आले आहे. यामुळे गुन्हेगारीला आळा बसणार असून गुन्हेगारांचा शोध घेण्यास पोलिसांना मदत होणार आहे. तर आणखी 100 कॅमेरे शहरात लावण्यात येणार असून याबाबत शासनाकडे मागणी केली असल्याचंही आमदार आकाश फुंडकर यांनी सांगितले.
नाही, मागेच आम्ही शासनाकडे विनंती केली होती की CCTV खामगावमध्ये दिले पाहिजे. आपण पाहतोय की चोरीच्या वाढत्या घटना, मग त्यात गाडीच्या डिक्कीतून पैसे नेणं असेल, बँकेसमोरून नेणं असेल, आणि काल परवाचीच ताजी घटना आपण पाहिली की अक्षरशः दुकानातून एका चोरट्यांनी थैली घेऊन गेलेला आहे. आणि हे आयडेंटिफाय तेव्हाच होईल जेव्हा CCTVची नजर याच्यावर असणार आहे. आज CCTV त्या दुकानात होते, बाहेरही होते, त्यामुळे कुठंतरी ह्या चोऱ्या पकडण्यामध्ये मोठी मदत आणि क्राईमवरही आळा बसण्यास याच्यात मदत होणार आहे. जे काही अवैध कामं, जे काही रॅश ड्रायव्हिंग, जे काही ॲक्सिडेंट्स होतात आहेत त्यावरही हे गुन्हे डिटेक्ट करायला याची मदत होणार आहे. त्यामुळे एक चांगलं जाळं खामगावमध्ये CCTVचं आपण इन्स्टॉल केलं आहे आणि येणाऱ्या काळात अजून आपण 100 नवीन कॅमेऱ्यांची मागणी केली आहे. त्यासाठी निधी आता शासन लवकरात लवकर देईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.